नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सोयाबीन व कापूस अनुदानाची आतुरता असलेल्या संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी या अनुदान वाटपाच्या संदर्भातला एक महत्त्वाचा GR राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे आणि हा GR सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर GR पाहायला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती नक्की कशी असणार आहे या GRच्या माध्यमातून राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभागाकडून आज दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये सोयाबीन व कापूस प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान वितरणाची कार्यपद्धती स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता, राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिपीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी म्हणजेच मित्रांनो 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी म्हणजेच 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती पुढील प्रमाणे निश्चित करण्याची शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, कार्यपद्धतीचा पहिला महत्त्वाचा मुद्दा पहा. जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन 2023 मधील खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती किंवा डेटा महाआयटीच्या क्लाउडवर प्राप्त झालेला आहे. सदरची माहिती किंवा डाटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकांकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागामध्ये ठळकपणे लावण्यात येईल. या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी. म्हणजेच मित्रांनो, हा तिसरा मुद्दा जो आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. या योजनेसाठी जो अर्ज भरायचा आहे याच्या संदर्भातली माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आता मित्रांनो, पुढील मुद्दा पहा. सामायिक खातेदारांबाबत त्यांचे सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुज्ञेय असणारी एकूण रक्कम सदर सामायिक खात्यातील एका खातेदार यांच्या नावावर इतर सहहिस्सेदार यांच्या संमतीने जमा करण्यात येईल.
त्यासाठी एकाच खातेदारास अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत संबंधित सर्व खातेदारांनी विहित प्रमाणपत्र, संबंधित खातेदारांनी विहित प्रपत्रात त्यांचे ना हरकत पत्र आणि ज्यांच्या नावावर मदतीची रक्कम जमा करायची आहे त्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह संबंधित कृषी सहाय्यकाकडे सादर करावी. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. महाआयटीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवर घेऊन तो प्रमाणित करून घ्यायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे किंवा नाही, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे याची खातरजमा होईल. तसेच मित्रांनो, महाआयटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करावी. त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90% पर्यंत अनुज्ञेय ठेवावेत. EKYC झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक PM किसान किंवा नमो शेतकरीच्या डेटाशी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने EKYC करण्यात येईल. याचाच अर्थ मित्रांनो, तुम्ही जी ई पीक पाहणी केलेली आहे त्या ई पीक पाहणीवरील असलेल्या नावामध्ये आणि तुमच्या आधारच्या नावामध्ये काही बदल असतील तर हे अनुदान तुम्हाला दिलं जाणार नाही. 90% मॅचिंगचे पर्सेंटेज ठेवण्यात आलेले आहेत. तुमचं नाव जर 90% जुळत असेल तर तुम्हाला या अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. आणि जर तुम्हाला PM किसान किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळत असतील आणि या योजनेअंतर्गत तुम्ही KYC केलेली असेल तर तुम्हाला या अनुदानासाठी KYC करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांची PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत KYC झालेली नसेल अशा शेतकऱ्यांना या अनुदानासाठी ऑनलाईन KYC सुद्धा करावी लागणार आहे. या GR मध्ये स्पष्ट माहिती सांगण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, पुढे पहा, सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्याची परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसन करण्यात येईल. उदाहरणार्थ, एक शेतकरी किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर असे एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेत 5,000 रुपये प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांचे मिळून एकूण 20,000 रुपये अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, सामायिक खातेदार शेतकऱ्यांना 4 हेक्टरपर्यंत पैसे मिळणार आहेत. मात्र सोयाबीन पिकासाठी 2 हेक्टर आणि कापूस पिकासाठी 2 हेक्टर अशी या अनुदान वाटपाची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, पुढचा मुद्दा पहा, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना या संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादीचे अभिमुख देण्यात येईल. तसेच मित्रांनो, पुढचा मुद्दा पहा. महाआयटीकडून तयार झालेल्या या पोर्टलवर संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावांचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करण्यात येईल. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधारप्रमाणे इत्यादी माहिती समाविष्ट करतील. सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टलवर यादृच्छिक पद्धतीने रँडमली तपासली जाईल व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. सदर माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या लॉग इनमधून पोर्टल यादृच्छिक पद्धतीने म्हणजेच रँडमली तपासली जाईल व आयुक्त कृषी कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठवण्यात येईल. तसेच मित्रांनो, प्रत्येक तालुक्यातील 2 गावांची माहिती व त्यांना अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल. आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलद्वारे अनुज्ञेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कार्यपद्धती करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे 14 महत्त्वाचे मुद्दे आपण या GR मध्ये पाहिलेले आहेत. या 14 स्टेप पूर्ण करून शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती सोयाबीन आणि कापूस अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा GR जर तुम्हाला सविस्तरपणे वाचायचा असेल तर हा GR तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही फॉलो केलेला असेल, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो केलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा GR नक्कीच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सोयाबीन व कापूस अनुदानाच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.